कृष्णा नदीची पाणी पातळी ओसरायला सुरुवात होताच महापालिका प्रशासनाकडून सर्व घाटांची स्वच्छता केली. या अंतर्गत मंगळवारी विष्णू घाट, समर्थ घाटाची महापालिका आरोग्य कर्मचाऱ्यांनी स्वच्छता केली. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य तथा स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या नियोजनाखाली स्वच्छता निरीक्षक प्रणील माने, धनंजय कांबळे आणि वीस कर्मचाऱ्यांच्या टीमकडून स्वच्छता करण्यात आली. या दोनही घाटावरून मोठ्या प्रमाणात राडारोडा वाहून आलेला कचरा, झाडांच्या फांद्या तसंच प्लास्टिक असा एकूण दोन टन कचरा महापालिका कर्मचाऱ्यांनी संकलित करीत दोन्ही घाट पाण्याने स्वच्छ केले. महापालिकेच्या या घाट स्वच्छतेचे स्थानिक नागरिक आणि नदीप्रेमींनी स्वागत केलं.
नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र ताटे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. कृष्णा नदीचा महापूर कमी होण्याच्या दृष्टीने आता पातळी कमी व्हायला लागली आहे. त्याप्रमाणे आरोग्य विभाग स्वच्छतेच्या अनुषंगाने सज्ज आहे. आता आपण पाहतच असाल की सरकारी घाटच्या माध्यमातून जो काही गाळ आहे तो गाळ काढण्याचं काम चालू आहे. माननीय आयुक्त शुभम गुप्ता साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे अतिरिक्त आयुक्त अ, अडसूळ सर आणि